नमस्कार मित्रांनो, आज 27 मार्च 2025. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5701 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6401 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6701 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6660 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे 222 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6970 रुपये. पुढील बाजार समिती पुसद. आवक आलेली आहे 540 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7030 रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे 50 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6501 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6881 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 36 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तुरीला 6741 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6785 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6830 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे 2150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7455 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.